आपण नुकतंच नेत्यांच्या आणि राजकीय पक्षांच्या संघर्ष गाथा ऐकल्यात. मात्र आता आम्ही वळतोय मनोमिलनाच्या आणि सहमतीच्या बातम्यांकडे. महायुतीमधील सर्व पक्षांना आणि प्रमुख नेत्यांना एकत्र गुंफणारा धागा म्हणजे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis. फडणवीसांच्या सागर बंगल्यावरचा राबता सध्या चांगलाच वाढला आहे. समस्या भाजपमध्ये असो, राष्ट्रवादीत असो किंवा शिवसेनेत असो, रासपमध्ये असो किंवा अगदी शिवसंग्राममध्ये, समस्यांचं उत्तर मिळण्यासाठी सर्वांची पावलं एकाच पत्त्याकडे वळतात. तो पत्ता म्हणजे मुक्काम पोस्ट सागर. काल याच पत्त्यावरून महाविकास आघाडीच्या 2-3 स्वप्नांना सुरुंग लावण्यात आला. राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते Mahadev Jankar महायुतीवर नाराज होते. ते आपल्या गळाला लागतील अशी महाविकास आघाडी नेत्यांना आशा होती. काही दिवसांपूर्वीच जानकरांनी शरद पवारांची भेट घेत माढ्याच्या जागेबाबत चर्चा केली होती. तेच Mahadev Jankar काल सागर बंगल्यावर पोहोचले. आपण Mahayuti सोबतच राहणार असल्याची घोषणा त्यांनी केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, Devendra Fadnavis आणि अजित पवार या उपमुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करून हा निर्णय घेतल्याची त्यांनी घोषणा केली. जानकरांच्या रासपला लोकसभेची एक जागा सोडण्याचा निर्णय झाल्याचंही सुनील तटकरे यांनी सांगितलं. जानकरांमुळे बारामती, माढा, सांगली, सोलापूर मतदारसंघात महायुतीचं बळ वाढणार आहे. आणि याच भेटीवर आहे आपला दुसरा प्रश्न. तो पाहण्यासाठी जाऊया आपल्या पोल सेंटरला. आजचा आपला दुसरा प्रश्न, Mahadev Jankar Mahayuti सोबतच राहिल्यानं बारामती, माढा, सांगली, सोलापूरसाठी महाविकास आघाडीला फटका बसेल का? तुम्हाला सांगायचं होतं होय किंवा नाही. जानकरांपाठोपाठ सागर बंगल्यावर पोहोचल्या ज्योती विनायक मेटे. बीड सारख्या संवेदनशील मतदारसंघात शिवसंग्रामच्या माध्यमातून दिवंगत मेटेंनी काम केलं होतं. मराठा आरक्षणासाठी काम करताना गेल्या काही दशकात एक मोठा मतदार वर्ग त्यांनी तयार केला होता. सुरुवातीच्या काळात गोपीनाथ मुंडे आणि नंतर शेवटच्या काळात Devendra Fadnavis यांचा त्यांना भरभक्कम पाठिंबा राहिला होता. त्यांच्या अपघाती निधनामुळे तिथे झालेली पोकळी भरण्यासाठी शरद पवारांनी मेटेंच्या पत्नी ज्योती मेटे यांना आपल्या पक्षाकडे खेचण्याचे प्रयत्न सुरू केले होते. बीड लोकसभा निवडणुकीला मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाची किनार कायम असते. या पार्श्वभूमीवर ज्योती मेटे यांनी सागरवर फडणवीसांची भेट घेणं महत्त्वाचं मानलं जात आहे.
रासपचे Mahadev Jankar शिवसंग्रामच्या ज्योती मेटे यांच्यानंतर रात्री उशिरा सागरवर धडकले भाजप नेते इंदापूरचे हर्षवर्धन पाटील. बारामतीच्या राजकीय युद्धात दादांच्या विरोधातील अजून एक तगडे नेतृत्व. 2019च्या आधी हर्षवर्धन पाटील थेट भाजपमध्येच आले. आता अजितदादा सुद्धा महायुतीत आल्यामुळे आणि बारामतीतून राष्ट्रवादी लढणार असल्यानं हर्षवर्धन यांनाही हिशेब चुकता करायची संधी मिळाली. यात महायुतीचं नुकसान होत असल्यानं दोघांचीही समजूत घालण्याची जबाबदारी Devendra Fadnavis आंवर येऊन पडली. बारामती मतदारसंघाचा वाद मिटवण्यासाठी उशिरापर्यंत खलबतच चालली. फडणवीस, हर्षवर्धन पाटील आणि अजित पवार यांच्यात जवळपास 2-2.5 तास चर्चा झाली आणि अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील यांच्यात अखेर दिलजमाई झाल्याचं कळतंय. दोघांमध्ये समेट जरी झाला असला तरी प्रत्यक्षात कार्यकर्त्यांच्या अजितदादांसंदर्भात बऱ्याच अडचणी असल्याचे हर्षवर्धन पाटलांनी सांगितलेलं कळतंय. त्यामुळे पुढच्या आठवड्यात इंदापूरच्या शिष्टमंडळाची भेटही घेतल्या जाईल. तसेच इंदापूरचा दौरा करून फडणवीस कार्यकर्ता मेळावाही घेणार आहेत. कालच्या बैठकीत कोल्हापूर, सोलापूर, पुणे, सातारा आणि दक्षिण नगरला घेऊन सविस्तर चर्चा झाल्याची माहिती आहे. जिथं फडणवीसांच्या सागर बंगल्यावर महायुतीतील संघर्षावर तोडगे काढले जात आहेत, तिथं महाविकास आघाडीतही एका नव्या समीकरणाची चर्चा सुरू झाली आहे. हे समीकरण आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे. त्याचं झालं असं की इकडे वंचितनं शिवसेना उबाठाशी युती तोडल्याचं जाहीर केलं. त्याआधी त्यांनी काँग्रेसला बिनशर्त 7 जागांवर पाठिंबा दिलाय. दुसरीकडे आज खुद्द शरद पवार ठाकरेंच्या मातोश्री बंगल्यावर पोहोचले. त्यांच्यासोबत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील होते. सगळ्यात विशेष म्हणजे यावेळी फक्त ठाकरे गट आणि शरद पवार गटाचेच नेते होते. जवळपास 2 तास या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. रात्री 8च्या सुमारास शरद पवार मातोश्रीवरून निघाले. भाजपनं लोकसभेसाठी 5वी यादी जाहीर केली. यात महाराष्ट्रातील 3 उमेदवारांची नावं आहेत. सोलापूरमधून यंदा जयसिद्धेश्वर स्वामींचा पत्ता कट करत भाजपनं बीडच्या राम सातपुतेंना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे काँग्रेसच्या प्रणिती शिंदे विरुद्ध भाजपचे राम सातपुते अशी लढत स्पष्ट झाली आहे. दरम्यान प्रणिती शिंदेंनी राम सातपुतेंना उद्देशून लिहिलेल्या पत्रातून टोला लगावलाय. या पत्रातून राम सातपुते हे बाहेरचे आयात उमेदवार असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय.
प्रणिती शिंदेंचं व्हायरल होणारं पत्र नेमकं काय आहे ते पाहण्यासाठी जाऊयात मीडिया सेंटरला. प्रणिती शिंदेंनी राम सातपुतेंना लिहिलेलं हे पत्र. माननीय राम सातपुतेजी, आपलं सोलापूर लोकसभेच्या निवडणूक रिंगणात स्वागत आहे. सोलापूर हे कायमच बहुभाषिक, बहुधार्मिक, सर्वधर्म समभाव मानणारं शहर आणि जिल्हा आहे. इथे सर्वांना आपली मतं मांडण्याची मुभा मिळते, मग तो इथला असो किंवा बाहेरचा. मी सोलापूरची लेक म्हणून तुमचं सोलापुरात स्वागत करते. तसंच या उमेदवारीच्या निमित्तानं तुम्हाला जी संधी मिळाली आहे त्याबद्दल शुभेच्छा देते. लोकांचे प्रश्न, त्यांच्या समस्या, त्यांच्या गरजा आणि मतदारसंघाचा विकास हेच कुठल्याही निवडणुकीच्या केंद्रस्थानी असणं अपेक्षित असतं. लोकशाहीत जनहिताचे मुद्दे आणि संवाद यांना सर्वात जास्त महत्त्व असावं असं माझं मत आहे. पुढील 40 दिवस याचं भान राखून लोकशाहीचा आदर करत आपण विचारांची लढाई लढत एकमेकांविरुद्ध उभे राहू. समाजात फूट न पाडता समाजाचा एकत्रित विकास होण्यासाठी काय करू शकतो यावर लढाई लढू अशी मी आशा करते. सोलापूरकरांच्या वतीनं पुन्हा एकदा तुमचं सोलापुरात स्वागत करते आणि तुम्हाला शुभेच्छा देते. प्रणिती सुशील कुमार शिंदे. प्रणिती शिंदेंच्या या पत्राला राम सातपुतेंनीही जशास तसं उत्तर दिलंय, पाहूयात.
माझा त्या ठिकाणी ताईंना प्रश्न आहे, जेव्हा सुशीलकुमार शिंदे साहेब करमाळ्यात लढले त्यावेळेस ते त्या ठिकाणी उपरे नव्हते का? माझा त्या ठिकाणी ताईंना प्रश्न आहे, जेव्हा ते वेगवेगळ्या मतदारसंघात लढले त्यावेळेस ते उपरे नव्हते का? त्यांच्या त्या ठिकाणी परिवाराची जर हिस्ट्री पाहिली तर धाराशिवमधून परांडा तालुक्यातून या ठिकाणी आलेले आहे त्यांचे पूर्वज आणि त्यानंतर इथं निवडणूक लढलेली आहे. माझ्या आईवडिलांनी तर इथं ऊस तोडलेला आहे, माझ्या आईवडिलांनी या ठिकाणी इथल्या मातीची सेवा केलेली आहे, माझं बालपण या मातीमध्ये गेलेलं आहे, त्यामुळे त्यांना नैतिक अधिकार नाही आहे हेच या ठिकाणी सांगतो. आमचे Mahayuti चे सर्व कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रासप आणि सर्व घटक पक्ष, राष्ट्रवादी या सगळ्यांना मिळून त्या ठिकाणी ही निवडणूक या ठिकाणी त्यांचा नैतिक पराभव झालेला आहे.
लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील 48 जागांसाठी भाजपनं 23 ठिकाणी उमेदवार जाहीर केलेत, तर काँग्रेसनं 9 ठिकाणी उमेदवारी घोषित केल्या आहेत. त्यामुळे काही मतदारसंघातील लढती स्पष्ट झाल्यात. त्याच लढती पाहण्यासाठी जाऊया आपल्या मीडिया सेंटरला. स्पष्ट झालेल्या लढती.
नंदुरबार इथं हिना गावित भाजपच्या उमेदवार तर गोवाल पाडवी काँग्रेसचे. नागपूरमध्ये नितीन गडकरी विरुद्ध विकास ठाकरे. भंडारा गोंदिया भाजपचे सुनील मेंढे विरुद्ध डॉक्टर प्रशांत पडोळे काँग्रेस. गडचिरोली चिमूर अशोक नेते भाजपचे तर डॉक्टर नामदेव किरसान काँग्रेसचे. चंद्रपूर इथं सुधीर मुनगंटीवार भाजपचे उमेदवार तर प्रतिभा धानोरकर काँग्रेसच्या. नांदेड प्रताप पाटील चिखलीकर भाजपकडून निवडणूक लढणार, वसंतराव चव्हाण काँग्रेसकडून. पुण्यातून मुरलीधर मोहोळ भाजपचे उमेदवार आहेत तर रवींद्र धंगेकर काँग्रेसचे. लातूरमधून सुधाकरराव शृंगारे भाजपचे तर शिवाजीराव काळगे काँग्रेसचे उमेदवार म्हणून निवडणूक लढणार आहेत. सोलापूरहून राम सातपुते विरुद्ध प्रणिती शिंदे अशी भाजप विरुद्ध काँग्रेस लढत इथं बघायला मिळणार आहे. आता याच मीडिया सेंटरला आपण बघूया महायुतीच्या प्रश्नाकडे. तो प्रश्न आणि त्या प्रश्नावरील प्रतिक्रिया काय आल्यात. आजचा आपला प्रश्न परत एकदा सांगते. Mahadev Jankar Mahayuti सोबतच राहिल्यानं बारामती, माढा, सांगली, सोलापूरसाठी महाविकास आघाडीला फटका बसेल का? सोशल मीडियावरच्या प्रतिक्रिया पाहूयात. एक्सवरून गौरव जाधव, जानकरांचं Mahayuti सोबत राहणं महाविकास आघाडीला महागात पडणार. यूट्यूबवरून जयशंकर मिरगणे, तळ्यात मळ्यात असणाऱ्यांना जनताच धडा शिकवेल. यूट्यूबवरून प्रणव वाघ, नुसती जातीची समीकरणं लावून राजकारणात चालत नाही, लोकांना काम करणारा नेता पाहिजे. यूट्यूबवरून सचिन होळकर, जानकर भाजपसोबत गेल्यानं राहिलेला रासप पक्षही संपणार. फेसबुकवरून राजेश खरात, धनगर समाज हुशार आहे, तो महाविकास आघाडीला मतदान करणार. फेसबुकवरून रघुनाथ खाडे, जानकरांचे स्टेटमेंट नेहमीच संभ्रम निर्माण करणारी होती, धनगर समाज दलबदलू नेत्यांना संधी देणार नाही, जानकरांचा प्रभाव यंदा दिसणार नाही. इंस्टाग्रामवरून रावसाहेब वसाने, 2 दिवसात जानकरांनी जी जी पलटी मारली ते जनतेला आवडलेलं नाही, त्यामुळे Mahayuti ला काही फायदा होणार नाही. आम्ही विचारलेल्या आजच्या दुसऱ्या प्रश्नावर तुम्ही काय कौल दिला आहे तो कौल पाहण्यासाठी जाऊया आपल्या पोल सेंटरवर. परत एकदा आजचा प्रश्न बघूया. Mahadev Jankar Mahayuti सोबतच राहिल्यानं बारामती, माढा, सांगली, सोलापूरसाठी महाविकास आघाडीला फटका बसेल का? एकूण 70,000 मतं यूट्यूबवर. 29% लोकांनी होय म्हटलं, 71% नाही. इंस्टाग्रामवर एकूण 2000 मतं.
57% लोकांनी होय म्हटलंय, 43% नाही. एक्सवर एकूण 3500 मतं. 89% लोकांनी होय म्हटलंय, 11% नाही. फेसबुकवर 28% होय म्हटलंय, 72% नाही. Mahadev Jankar यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात काशीराम मायावती यांच्या बहुजन समाज पक्षातून केली. नंतर साधारण 20 वर्षांपूर्वी त्यांनी आपल्या राष्ट्रीय समाज पक्षाची स्थापना केली. लोकनेते गोपीनाथ मुंडे यांची त्यांच्यावर नजर पडली आणि ते राजकारणातील मुख्य प्रवाहाच्या जवळ आले. मुंडेंनी जानकरांना सतत बळ दिलं. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला सत्तेतून हटवायचं असेल तर समविचारी शक्तींनी एकत्र आले पाहिजे असं मुंडे मानायचे. त्यातून Mahayuti ची संकल्पना आकारास आली. रिपाईचे आठवले, स्वाभिमानीचे राजू शेट्टी, सदाभाऊ खोत, रासपचे जानकर असे नेते भाजप सेना युतीसोबत जोडले गेले होते. त्यामुळेच गोपीनाथ मुंडे नसते तर हा Mahadev Jankar मेंढरं राखत बसला असता, या शब्दात जानकर गोपीनाथ मुंडेंचे ऋण व्यक्त करतात. एवढंच नाही तर फडणवीस सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रीपद मिळाल्यावर जानकरांनी शपथ घेताना गोपीनाथ मुंडेंचंही स्मरण केलं होतं. असे Mahadev Jankar आधी 2009 साली माढ्यातून आणि नंतर 2014 साली बारामतीतून लोकसभेत पराभूत झाले आहेत. बारामतीतून त्यांनी सुप्रिया सुळेंना तगडी फाईट दिली होती. त्यामुळेच आता त्यांना पुन्हा लोकसभेची निवडणूक खुणावत असावी. भाजप लक्ष देत नाही हे लक्षात आल्यावर त्यांनी थेट शरद पवारांची भेट घेऊन दबाव तंत्राचा वापरही केला. काल त्यांनी सागरवर फडणवीसांची भेट घेणं, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना मिठी मारणं आणि Mahayuti नं त्यांच्यासाठी एक जागा सोडणं म्हणजे जानकरांच्या दबाव तंत्राला यश आलं असंच आता म्हणावं लागेल. ते बारामतीतून उभं राहतात की परभणीतून आणि तिथे ते कशी कामगिरी करतात याकडे आपलं लक्ष असेल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.